तुमच्या भागातलेच नेते आहेत, कसं बघता तुम्ही?
खरं तर खासदार संजय राऊत साहेब कधीच चुकीचं बोलत नाही. ते त्यात तथ्य असल्याशिवाय संजय राऊत बोलणार नाहीत, कारण संजय राऊतांचा स्वभाव आहे शाण्याला शाणं म्हणलं पाहिजे, चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे, येड्याला येडं म्हणलं पाहिजे. डोक्यावर परिणाम झालेली ही अशी मंत्री असेल तर त्याला त्या पद्धतीनं संजय राऊत साहेब बोलले पाहिजे आणि बोलते साहेब. त्याच्यामुळं संजय राऊत साहेब बोललेलं काय चुकीचं वाटत नाही, कारण एक या आमदारांचं आणि या मंत्र्याचं, तानाजी सावंताचं कसं झालं माहिती आहे का, एखादा आडा भरलेली व्यक्ती कशी असते तशा पद्धतीने त्यांची परिस्थिती आहे. त्यांना नेमकं ती मंत्री आहेत का नाही ह्याची देखील जाणीव होत नाही. त्यांना कुणीतरी दुसऱ्यांनी चावी द्यावं लागतंय, मग ती जागी होतात, मग त्यांचं खडबडलेलं चाललेलं असतंय. पण मुळामध्ये ती मंत्रिमंडळात राहण्याच्या लायकीचीच नाहीत. त्यांना अशा मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी तात्काळ हाकलून दिलं पाहिजे आणि चांगला कर्तव्यदक्ष मंत्री तिथं नेमून जनतेची सेवा केली पाहिजे.
हे पण म्हणाले की सगळे पुरावे जशास तसं उत्तर देणार म्हणून.
जशास तसे उत्तर देऊ.
काय जसे तसं उत्तर द्यावं. तानाजी सावंतांनी जर शिवसेना नेते संजय राऊतांवरती जर काय चुकीच्या पद्धतीने अपशब्द वापरले तर तानाजी सावंताला आमचा इशारा आहे, तुमच्यापेक्षा खालच्या पद्धतीला जाऊन तुमच्यापेक्षा खालच्या भाषेत तुम्हाला त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल हे लक्षात ठेवा. बोलताना विचार करून बोलायचं.